मंडळी, संपूर्ण राज्यात सर्वदूर पावसाची जोरदार हजेरी लागत आहे. हवामान विभागाचे ज्येष्ठ शास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी सोशल मीडियावर दिलेल्या माहितीनुसार सहा जुलैपासून महाराष्ट्रातील कोकण घाट व घाट भागात पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. तसेच विदर्भ व मराठवाडा काही भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यामुळे या भागात पावसाची आकडेवारी सुधारणार आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यात चार ते सहा जुलै दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भात गुरुवारी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या प्रादेशिक केंद्रानुसार महाराष्ट्रात मुंबईसह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी तसेच पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दक्षिण कोकण, गोवा जिल्ह्यामध्ये आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय मुंबई, ठाणे, पालघर आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.